मामा आणि भाची या पवित्र नात्याला काळीमा फासणारी घटना घडली. सख्ख्या मामाने आपल्या भाचीला धावत्या ट्रेनमधून ढकलून तिची हत्या केली. ही धक्कादायक घटना वसई शहरात घडली. मिळालेल्या माहितीवरून सोळा वर्षांची अल्पवयीन भाची ही वसईतील वालीव परिसरात राहणारे तिचे मामा कृष्णा सोनी आणि अर्जुन सोनी यांना भेटण्यासाठी आली होती. मात्र कोणालाही न सांगता शनिवारी ती घरातून निघून गेली. त्या दिवसापासून भाची बेपत्ता होती. तिच्या कुटुंबातील नातेवाईकांना सर्वत्र तिचा शोध घेतला, मात्र ती कुठेच सापडली नाही. त्यानंतर वालीव पोलीस ठाणे गाठत या प्रकरणी तिच्या मामीने तक्रार दाखल केली. तेव्हा धक्कादायक माहिती समोर आली. आरोपी मामा अर्जुन सोनी आणि त्याची सोळा वर्षीय भाची कोमल यांचे वर्षभरापासून प्रेमसंबंध होते. भाची मामाशी लग्न करण्यास आग्रही होती. मात्र मामाला हे लग्न करायचं नव्हतं. लग्नासाठी आग्रही असलेली भाची ओझं बनेल या कारणातून आरोपी मामा याने त्याच्या भाचीला धावत्या लोकल ट्रेनमधून खाली ढकलून तिची हत्या केली, अशी माहिती पोलीस निरीक्षक संदीप घुणे यांनी दिली. दरम्यान या प्रकरणी पोलिसांनी आरोपी मामाचा शोध घेऊन त्याला ताब्यात घेतले आहे.